आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण एका वेगळ्याच विषयावर पण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आपत्ती व्यवस्थापन. आपत्ती ही कोणत्या क्षेत्रामध्ये येत नाही, कुणाच्या जीवनामध्ये येत नाही, ती मला सांगा. अहो, जन्मल्यापासून मरेपर्यंत सगळ्या आपत्तीच आपल्यावर ओढावत असतात. त्यातलीच आता सध्या चालू होणारी आणि चालू असणारी एक आपत्ती आहे, ती म्हणजे वादळी वारे. तर वादळी वारेच्या पावसाच्या संदर्भात माझ्या जीवनातील एक रोमांचकारी आणि थरारक नाट्य मी तुम्हाला सांगत आहे. मी प्राथमिक शिक्षक आहे, सामान्य माणूस आहे. 8 सांगली जिल्ह्यामध्ये 4 तालुक्यात 8 गावामध्ये माझी नोकरी झालेली आहे. त्यातीलच एक गाव आहे मिरज तालुक्यातील पायापाची वाडी. तर पायापाच्या वाडीमध्ये काही गावच्या अडचणीमुळे म्हणा, मला शक्यतो खोली गावात मिळाली नाही, मला पसंत पडली नाही. तर मी शाळेत राहत होतो. शासनानं प्रायमरी शाळांच्यासाठी सर्व सुविधा केलेल्या आहे, टॉयलेट, मुतारी वगैरे सगळं. पण शाळेतल्या खोल्या ह्या जुन्यातल्या असल्यामुळे जरा मोठ्या असायच्या आणि त्याच्यावर होता पत्रा. 2007ला मी पायापाचवाडी शाळेत हजर झालो पात्र पदवीधर म्हणून. माझं रुटीन अगदी व्यवस्थित चाललेलं होतं. गावातूनच जेवणाचा डबा येत होता. सकाळ संध्याकाळ 2 टाईम जेवण खाऊन आपलं वगैरे अगदी मजेशीर माझी नोकरी चाललेली होती. मुलांच्यात खेळून बागडून, गावकऱ्यांच्यात मिळून मिसळून आनंदानं माझी नोकरी सुरू होती. पण एकदा काय झालं माहीत आहे का, जून 2009ला शाळा नुकतीच सुरू झालेली होती. सगळा शिक्षक स्टाफ शाळेत येऊन आपापली कामकाज करत होता. मी बी माझं दिवसभराचं कामकाज केलं. त्यावेळेला 2009 साली एरंडोली गावचे आप्पासाहेब पाटील म्हणून आम्हाला हेडमास्तर होते, चांगले मुख्याध्यापक होते. त्यांनी सर्वस्व जबाबदारी माझ्यावर सोपवली आणि पात्र पदवीधर म्हणजे शाळेचा दुसरा मुख्याध्यापक असतो या नात्यानं मी देखील ती जबाबदारी पार पाडत होतो. तर काय झालं, एक दिवस शाळा सुरू होऊन 2-3 दिवस सुरू झाले होते. मुलांची वर्दळ जरा शाळेला कमी होती आणि संध्याकाळी 5च्या 5:30च्या दरम्यान शाळा सुटली. एक अर्धा तास इकडे तिकडे गप्पा झाल्या. सगळे शिक्षक जवळगावचेच असल्यामुळं सगळे आपापल्या गावी निघून गेले. मी ऑफिसमध्येच पलीकडच्या बाजूला राहत असल्यामुळं मी देखील माझे आवरावरी करायला सुरुवात केली. आता उद्याचं प्लॅनिंग करायचं म्हणून टाचण काढायसाठी मी वही घेतली. ऑफिसमध्येच बसून ऑफिसच्याच लाईटमध्ये मी माझं कामकाज करत असे.
6:30चं टायमिंग असेल आणि सुसाट वारा सुटला होता, ढगांचा गडगडाट होत होता. त्याबरोबर हे मुख्याध्यापक म्हणाले, जाधव सर, पाऊस यायला लागलेला, मी जातो. एरंडोली गाव पायापाच्यावाडीपासून त्यांचं जवळच होतं. ते निघून गेले. मी टेबलवर असं बसणार तोपर्यंत इतका भयानक आणि इतका मोठा आवाज झाला की शाळेचे सर्व पत्रे उडून गेले. ज्या ठिकाणी आतमध्ये अंधार होता त्या ठिकाणी मोठाच्या मोठा प्रकाशाचा लोळ ऑफिसमध्ये घुसला. मला काही कळेना कुणीकडे जावावं आणि काय करावं. वरांड्यामध्ये जी गावातली मुलं होती आलेली ते ओरडत पळत ग्रामपंचायतच्या समोरच्या इमारतीमध्ये गेले आणि मी वर्ग खोलीतच ऑफिसमध्येच असल्यामुळं काय झालं की त्या वाऱ्याच्या वेगापुढं असे मोठाले वासे होते, त्यातला एक वासा सरळ खाली आला आणि दरवाजाच्या आडवा पडला. मला जाण्याचा मार्ग माझा खुंटला. क्षणाचाही न विलंब लावता मनात विचार आला. मी सातवीचं इंग्रजी शिकवत होतो, त्यामध्ये अर्थक्वेक म्हणजे आपत्ती व्यवस्थापन, किल्लारी भूकंपाचं वर्णन होतं आणि त्याच्यामध्ये उपाय आणि तोटे हे देखील भाग शिकवलेला होता आणि तेच शिक्षण मला त्यावेळेला संकटकाळी उपयोगाला पडले. क्षणाचाही विचार न करता मी घाबरून गेलो होतो. हे देखील करावं लागलं. काय सांगायचं तुम्हाला, थै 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 नाचायला लागलो. कळेना कुठं जायचं, काय करायचं. पत्र्याचा जे पत्रे तर उडून गेलेले होते, पावसाच्या गाराखाली आपटत होत्या, जुई व्हायची, कुंभीवरची दगडं खाली पडत होती. आणि मग त्यातला एक उपाय होता की भूकंप किंवा अशी काय आपत्ती आली तर टेबलाच्या खाली बसावं, कॉटच्या खाली बसावं, खिडकीमध्ये दरवाजामध्ये उभा राहावं. अशा त्यातल्या उपायामध्ये काय झालं, मी डोक्यात माझ्या एका क्षणात ते चमकून गेलं आणि विचार केला, आता दरवाजाकडे तर काय मला जाता येत नव्हतं. पट दिशी टेबलच्या खाली जाऊन बसलो. पाऊस वरून पडत होता, कुंभीची दगडं कडाची टपाक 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 कुंभीची दगडं पडत होती. हा सगळा बचाव करत असताना माझ्या समोरून तीन पत्रे असे वाघासारखे माझ्याकडे टवकारत होते. विचार केला, हे जर का वाघासारखे जर का पत्रे एकदम खाली आले वेगानं तर माझं घोट्यापासूनचे पायच कापून घेणार. ह्या विचारानं काय केलं, ऑफिसमधला टेबल थोडा मोठा, 2 ड्रॉवर असल्यामुळं काय केलं, त्या टेबलच्या खाली एक आडवी फळी असती, त्या फळीवरती असा माकडासारखा मी चढून बसलो. पाय अंतराळी घेतले आणि इकडं पत्र्यांच्याकडं बघायचं, इकडं पाठीमागं कुंभीवरील दगडांच्याकडं बघायचं. अशा प्रकारे पावसाच्या त्या वादळी वाऱ्याच्या गारपिटीमध्ये मी अगदी थिजून गेलो होतो. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे जवळजवळ अर्धा पाऊण तास त्या पावसाचं रणकंदन सुरू होतं. माझा जीव तर अगदी घाबरून गेलेला होता. आजूबाजूचे शिंतोडे अंगावर उडून कपडे माझी ओली झाली होती, पण मी टेबला खालून काय हललो नाही. मी असाच माकडासारखा गारठून बसलो होतो. बाजूला सगळीकडे नजर होती. आणि सांगायचं म्हणजे पाऊस उघडला, वातावरण शांत झालं. ग्रामपंचायत समोर गेलेली मुलं, युवक पळत पळत शाळेकडे आले आणि अहो सर, अहो गुरुजी, अहो सर, दार उघडा वगैरे ओरडायला लागले. सर तुम्ही जिवंत आहात का? काय झालंय बघा, सगळे पत्रे उडून गेलेत, असं तसं, तुमच्या जीवाला काय धोका नाही ना, असं म्हणून ते बाहेरून दंगा करू लागले. त्यांचा धीर मिळाला, पाऊस उघडलेला आहे, सर दार उघडा. मी बी थोडं मन घट्ट केलं, आलो. परंतु ते वासा एक आडवा असल्यामुळं मला काही तो बाजूला होत नव्हता. तरी पण मी असा हात घालून फक्त कडी तेवढी काढली. मुलांना आवाज दिला, बाबानो मी व्यवस्थित आहे, फक्त हा वासा आडवा पडलेला आहे, त्यामुळं मला काय दार उघडता येत नाही, तेव्हा बाहेरून तुम्हीच दार उघडा. मग त्यातील 4-5 मुलांनी काय केलं, त्यांच्या पद्धतीनं तो दरवाजा उघडला. त्याच वेळेला तो खांब देखील त्यांनी बाजूला केला. किती वजनाचा खांब होता माहीत आहे का तुम्हाला? अहो, त्या ठिकाणी लाकडी टेबलवर कॉम्प्युटर होते शाळेचे. त्या वाशाच्या ओझ्यानं टेबलाचा कोपरा मोडला होता, कॉम्प्युटर खाली पडले होते. अशा या भयानक परिस्थितीमध्ये मी आत अडकलेला होतो. मुलं आत आली, त्यांनी वासा थोडा बाजूला केला, मला बाहेर काढलं. सर म्हणले, आमच्या गावचं नशीब म्हणले, नाहीतर काय हो उद्या पेपरला काय बातमी आली असती. म्हणले तुमचं नशीब चांगलं, तुमच्या आईवडिलांचं नशीब चांगलं, सगळंच एकंदरीत तुमचं चांगलं असल्यामुळं तुम्ही वाचला, नाहीतर आमच्या गावावर नामुष्कीची वेळ आली असती. शिक्षकाला गावात खोली मिळाली नाही आणि वादळी वाऱ्याच्या पावसामध्ये संकटामध्ये एका शिक्षकाचा जीव गेला, अशी हेडलाईन आली असती. पण सांगायचं म्हणजे पायापाच्या वाडीचा जो पायाप्पा नावाचा जो देव आहे तो जागृत देवस्थान आहे. त्या देवाची देखील माझ्यावर कृपा असल्यामुळं मी बाल बाल उस दुर्घटना से बच गए. तर सांगायचं म्हणजे दुसऱ्या दिवशी बातम्या, सगळं गाव गोळा झालं. अहो, शाळेचे पत्रे 500 फुटावर गेले होते, म्हणजे किती वाऱ्याचा वेग असेल बघा. गावकऱ्यांनी तिन्हीसांची वेळ होती, बॅटरीच्या उजेडामध्ये अंधार पडायला सुरुवात झाली होती, पत्रे वगैरे आणली, सगळं गाव शाळेकडे लुटलं. गावाला माहीत होतं की मास्तर एकटंच शाळेत राहतंय. आले सगळे, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं, माझ्याही डोळ्यात पाणी होतं. आणि सांगायचं म्हणजे सगळा गहिवर फुटला होता. दुसऱ्या दिवशी बातमी आली, जवळच्याच एका रोडच्या शाळेला, शिरढोण का शिरगाव असं काय आहे नाव, तर त्या ठिकाणी त्या शाळेचा अखंड सांगाडाच उडून गेलेला होता. आणि त्या शाळेचे फोटो, आमच्या शाळेचे फोटो वर्तमानपत्रामध्ये झळकले, पण त्याच्यामध्ये कुठेही उल्लेख आला नाही की माझ्या बाबतीतलं असा असा प्रसंग घडला. तो प्रसंग मी आज तुम्हाला सांगत आहे. हे माझे अनुभव आहेत आणि हे अनुभव तुम्हाला जर का खरे खोटे करायचे असतील तर तुम्ही त्या गावकऱ्याशी चर्चा करू शकता, गावकऱ्यांच्याकडून खरं करू शकता. मला खोटं बोलायची सवय नाही, फक्त माझे अनुभव तुम्हाला शेअर करत आहे. तर अशा पद्धतीनं मी या नोकरीमध्ये अनेक अनुभव, कठीण अनुभवातून मी पार पडलेलो आहे. खरोखरच माझ्यावर माझ्या आईवडिलांचा शुभाशीर्वाद आहे, तुम्हा सर्वांच्या सदिच्छा आहेत, आशीर्वाद आहेत आणि भगवंताची कृपा आहे, म्हणूनच मी ह्या मोठमोठ्या संकटातून वाचत आलेला आहे. खरंच मी सर्वांचा आभार मानतो आणि माझा व्हिडिओ ह्या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.